शेतकरी मित्रांनो, रामराम, नमस्कार. शेतकरी मित्रांनो, अखेर कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी घेऊन आलेलो आहे ताजी ब्रेकिंगन्यूज. काही बाजार समितीमध्ये कापसाच्या दरात आपल्याला सुधारणा होताना दिसत आहे. चला तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊ थेट सर्वच राज्यभरातील आपल्या हाती आलेले ताजे कापसाचे बाजारभाव. तत्पूर्वी आपणास विनंती करतो, शेतीविषयकच्या दररोजच्या माहितीसाठी कृपया करून प्रत्येकाने आपले यूट्यूब चॅनल एकदा सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. सुरुवात करू, तुमचा जास्त वेळ न घेता सुरुवात करू. मित्रांनो, सावनेर बाजार समितीमध्ये कापूस जास्तीत जास्त सात हजार चारशे एकवीसपर्यंत जाऊन पोहोचलेला आहे. या ठिकाणी त्रेचाळीसशे क्विंटल आवक झाली. राळेगाव बाजार समितीमध्ये पाच हजार क्विंटल आवक झालेली आहे. जास्तीत जास्त कापूस या ठिकाणी सात हजार चारशे एकवीसचा दर मिळताना दिसत आहे. समुद्रपूर या ठिकाणी एक हजार पाचशे एकतीस क्विंटल कापसाची आवक झाली आणि या ठिकाणी कापसाला जास्तीत जास्त सात हजार तीनशेपर्यंत भाव चालू आहे. वडवणी या ठिकाणी सत्तेचाळीस क्विंटल कापसाची आवक झाली आणि या ठिकाणी जास्तीत जास्त कापसाला सात हजार एकशे नव्वदपर्यंतचा दर चालू आहे. त्याच्यानंतर पारशिवनी सात हजार दोनशे पन्नास रुपये हा जास्तीत जास्त दर चालू आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती धामणगाव रेल्वे बावीसशे क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त कापसाला सात हजार चारशे वीस रुपयाचा दर चालू आहे. त्यानंतर घाटंजी या ठिकाणी दोन हजार क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार दोनशे चाळीसचा दर चालू आहे. त्यानंतर मित्रांनो, अकोला बाजार समितीमध्ये स तीन हजार एकशे सत्तर क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार चारशे तेहतीसचा दर चालू आहे. त्यानंतर अकोला बोरगाव मंजू सोळाशे अठराशे एकोणसत्तर क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार चारशे एकवीसचा दर चालू आहे. अमरावती बाजार समितीमध्ये पंच्याऐंशी क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार पाचशे पन्नासचा दर चालू आहे. त्यानंतर मित्रांनो, उमरेड बाजार समितीमध्ये नऊशे अठ्ठेचाळीस क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार एकशे सत्तरचा दर चालू आहे. त्यानंतर मित्रांनो, देऊळगाव राजा एक हजार क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त कापसाला सात हजार एकशे पंच्याहत्तरचा दर चालू आहे. त्यानंतर मित्रांनो, वरोरा बाजार समितीमध्ये तेवीसशे एकोणऐंशी क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार दोनशेचा दर चालू आहे. त्यानंतर वरोरा माडेली या ठिकाणी पंधराशे क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त कापसाला सात हजार दोनशेचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, वरोरा खांबाडा आठशे पंच्याहत्तर क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त कापसाला सात हजार एकशे एकाहत्तरचा भाव मिळताना दिसत आहे. त्यानंतर काटोल बाजार समितीमध्ये दोनशे पंचेचाळीस क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त कापसाला सात हजार दोनशेचा दर मिळताना दिसत आहे. कोपरणा बाजार समितीमध्ये चार हजार तीनशे चौऱ्याण्णव क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार शंभरचा दर मिळताना दिसत आहे. हिंगणा बाजार समितीमध्ये चौसष्ट क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार दोनशे पंच्याहत्तरचा दर मिळताना दिसत आहे. सिंधी सेलू बाजार समितीमध्ये सतराशे क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार तीनशे नव्वदचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर हिंगणघाट बाजार समितीमध्ये दहा हजार क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार तीनशे नव्वदचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर वर्धा बाजार समितीमध्ये एक हजार पंचवीस क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त कापसाला सात हजार दोनशे पन्नासचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर बार्शी टाकळी या ठिकाणी आठ हजार शंभर क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार चारशे एकवीसचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर पुलगाव बाजार समिती सव्वीसशे वीस क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार तीनशे दहा रुपयाचा दर मिळताना दिसत आहे. भेटूया.